नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. तर खासदारांना चोवीस हजार रुपये वेतनवाढ, भत्त्यासह पेन्शनही वाढली, आता मिळणार एक लाख चोवीस हजार रुपये वेतन. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. लोकसभा व राज्यसभेच्या आजी माजी खासदारांचे वेतन व भत्त्यांमध्ये तब्बल चोवीस टक्क्यांची भरघोस वाढ करण्यात आली असून सोमवारी केंद्र सरकारने त्यासंदर्भात अधिसूचना जारी केली. विशेष म्हणजे पूर्वलक्षी प्रभावाने एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून ही वाढ दिली जाणार आहे. खर्च महागाई निर्देशकांच्या आधारे केलेल्या या वेतनवाढीमुळे संसद सदस्यांना दरमहा एक लाखाऐवजी एक लाख चोवीस हजार रुपये वेतन मिळेल. दैनंदिन भत्ताही दोन हजार रुपयांवरून अडीच हजार रुपये आणि माजी खासदारांचे निवृत्ती वेतन दरमहा पंचवीस हजाराहून एकतीस हजार रुपये करण्यात आले आहे. पाच वर्षांपेक्षा जास्त काळ संसदेचे सदस्य राहिलेल्या माजी खासदारांना त्यानंतरच्या सेवेसाठी प्रत्येक वर्षासाठी अतिरिक्त निवृत्तीवेतन प्रतिमहा दोन हजारांवरून दोन हजार पाचशे रुपये करण्यात आले आहे. यापूर्वी एप्रिल दोन हजार अठरामध्ये खासदारांसाठी वेतन व भत्तावाढ करण्यात आली होती. तसेच वेतनशिवाय खासदारांना मतदारसंघ भत्ता दर महिन्यास सत्तर हजार रुपये आणि कार्यालयीन भत्ता साठ हजार रुपये मिळतो. त्यामुळे आता विद्यमान खासदारांना पगारवाढ आणि मतदारसंघ व कार्यालय भत्ता मिळून दर महिन्याला दोन लाख चोपन्न हजार रुपये पगार मिळणार आहे. तसेच संसद सदस्यांना अधिवेशन काळातही दैनिक भत्ता मिळत असतो. दरम्यान हे बदल संसद सदस्यांचे वेतन, भत्ते आणि निवृत्तीवेतन कायदा एकोणीसशे चोपन्नद्वारे प्रदान केलेल्या अधिकारांचा वापर करून करण्यात आले आहेत. याशिवाय ते आयकर कायदा एकोणीसशे एकसष्टमध्ये नमूद केलेल्या खर्च महागाई निर्देशांकावर आधारित आहे. खासदारांना मिळतात आणखी या सुविधा. खासदारांना वरील सुविधांबरोबरच दरवर्षी फोन आणि इंटरनेट वापरण्यासाठी भत्ता देखील मिळतो. ते स्वतःसाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी वर्षातून चौतीस मोफत देशांतर्गत विमान प्रवास करू शकतात. ते कामासाठी किंवा वैयक्तिक वापरासाठी कधीही प्रथम श्रेणीत रेल्वेने प्रवास करू शकतात. रस्त्याने प्रवास केल्यास त्यांना इंधन खर्चही मिळतो. खासदारांना दरवर्षी पन्नास हजार युनिट वीज आणि चार हजार किलो लिटर पाणी मोफत मिळते. तसेच त्यांच्या राहण्याची व्यवस्थाही सरकारकडूनच केली जाते. खासदारांना दिल्लीत पाच वर्षासाठी भाडेमुक्त घर मिळवण्याबरोबरच त्यांच्या ज्येष्ठतेनुसार अपार्टमेंट किंवा बंगले मिळतात. तर जे खासदार सरकारी घरे घेत नाहीत त्यांना दरमहा घर भत्ता दिला जातो. तर हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.